हॅलो नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले उपवासाचे साबुदाणा वडे. तर अशा प्रकारे मी 9 वाजता साबुदाणे भिजत ठेवले आणि 4 वाजेपर्यंत ठेवले. 4 तास ठेवले तरी खूप होतात आणि जेवढे साबुदाणे आहेत तेवढंच पाणी ठेवायचं थोडंसं. तर अशा प्रकारे मी साबुदाणे, शेंगदाणे मी आणि 1.5 बटाटे घेतले आणि 4 ते 5 मिरच्या घेतल्या. आणि शेंगदाणे मी मिक्सरला नाही लावले कारण की ते पूर्ण मॅश होतात आणि असं खडबडीतच आपला दगडाने वगैरे कपड्यामध्ये कुटून घ्या. तर अशा प्रकारे मी बटाटे मॅश करून घेतलेत आणि मग मी त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तर मी सध्या एकच चम्मच टाकला आहे मीठ, तुम्हाला जेवढं हवं असेल तसं टाका. आणि मग 1.5 चम्मच मी जिरं टाकून घेतलं आहे आणि मिरची टाकून घेतले. तर अशा प्रकारे मी सर्व टाकून मिक्स करून घेणार आहे आणि शेंगदाणे टाकले, ते सर्व मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतरला साबुदाणे आपले एकदम मस्त फडफडीत झाले असतात ना, म्हणजे सुटसुटीत, तर ते समजावे भिजलेत. आणि थोडेसे आपले साबुदाणे आणि ते एकदम असं थोडंफार चिकट झालं पाहिजे. जर सुटसुटीत राहिलं ना मग साबुदाणे तेलामध्ये सुटतात. तर बघा मी माझा असं अशा प्रकारे बॅटर झाला आहे, एकदम पण चिकट नको आहे एकदम पण, आणि साबुदाणे असं दिसलं पाहिजे, साबुदाण्याचे वडे बनवतो आहे ना म्हणून. तर अशा प्रकारे थोडंसं राऊंड करायचं त्याला आणि त्याला चप्पट असं हे द्यायचं आणि पातळच करायचे, थोडे जाडसर नाही करायचं, आतमध्ये ते शिजायला पाहिजे. साबुदाणे आपले तसे कच्चे असतात, बटाटे शिजलेले असतात. तर अशा प्रकारे मी गोल राऊंड करून त्याला चप्पट असा आकार दिलेला आहे. आणि अशा प्रकारे मी 7 वडे असे करून घेतले. आणि मी आधीच कढई ठेवली होती गरम करायला, म्हणून मी एक वडा टाकला की थोडं 2 मिनटं थांबणार आहे, म्हणजे लगेच चिपकतो. जर असं पहिला वडा टाकला आणि लगेच दुसरा वडा टाकला ना तर साबुदाणा एकमेकांना लगेच चिपकतो. तर अशा प्रकारे मी टाकून त्याला थोडंसं लालसरच करणार आहे, मग असं क्रिस्पी थोडं लागतं. आणि जर असं लाईट लाईट ठेवलं ना मग त्याला हे नाही, क्रिस्पपणा येत नाही. तर अशा प्रकारे मी लालसर करून घेतलेले आहेत, सर्व मी असे तळून घेतलेले आहेत. बघा तुम्हाला मग कसे वाटले माझी रेसिपी, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.